अरे ये गणेश, ये ये बैस.
मग काय चाललंय?
काय नाही गणेश, म्हणलं बर नाही, रात्री जरा कालवा थोडासा ऐकायला आला रे, आणि तू पण काय लय दिसला नाही, तुझा आवाज जरा मोठ्याने येत होता.
बोलवलं आणि म्हणलं काय कशासाठी बोललोय काय बोललोय? हां हां हां.
काय म्हणलं तरी बोलवलं त्यासाठीच तुला.
हम्म.
काय झालं, काय नेमकं काय चाललंय?
आधी झालं काय, अं, जी मिरवणूक काढायची होती ना आपली, दरवर्षीप्रमाणे ठरल्याप्रमाणे चाललं होतं नियोजन, आमची तयारी चालली होती सगळ्यांची.
बर बर. हम्म हम्म
ते तयारी चालल्यावर अं, ते काय तिकडलं सोडा, त्यांचं तर काय ते ठरलेलंच आहे दरवेळेचं. ते आलं मध्ये म्हणला नाही म्हणला, ह्यावेळेस आमची मिरवणूक पहिला काढायची, तुमच्या मागच्या वेळेस काढा, ज्या वेळेस मागच्या वेळेस तुमची निघली त्यावेळेस आमचे काढायचे, तू थांबव मिरवणूक.
हम्म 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 हम्म.
मग आता ठरल्याप्रमाणे आपण जी परवानगी काढली होती स्टेशनकडून त्या पद्धतीनं आपल्याला करायला लागत होतं.
बरोबर आहे.
मग आमची सगळी तयारी झाली होती, फक्त आता मूर्ती उचलून गाडीत ठेवायचं राहिलं होतं.
हम्म हम्म हम्म
तो तिकडून आला, म्हणला नाही म्हणला मिरवणूक काढायची नाही म्हणला, आमची काढू दे पहिला.
हम्म हम्म
झालं तिथंच. मी त्याला सांगत होतो समजून, अरे दादा म्हणलं आमची मिरवणूक काढायची आहे, परवानगी काढली, सगळं झालंय, तू का मध्ये येतोय? तर त्यांना काय सर अरे तुरे करायला लागला, अंगावर यायला लागला, मारायला लागला.
हम्म हम्म. बरं बरं, मी काय म्हणालो गणेश, माहिती आहे का?
ते लागलंय पण दवाखान्यात गेलतो रात्री.
अं, बरं बरं बरं, आणखी कोणाला काय लागलं का तुला जरा प्रमाणात जास्त?
दोघा तिघांना दोघा तिघांना लागलं पण झालंय असं तणावाचं वातावरण झालं होतं.
हम्म हम्म हम्म
आली होती गाडी रात्री.
हम्म. नाही नाही, पण मला काय म्हणायचं गणेश माहिती आहे का, आता अं, मिरवणूक तर आपण अं, दरवेळेस प- प्रथम काढतो हे मला पण मान्य आहे.
हां.
पण आपण एक लक्षात आलं का तुझ्या, आपण दोघं पण आपल्या दोन्ही पण जयंत्या ज्या आहेत त्या आपण एकाच महापुरुषाच्या काढतो की दोन महापुरुष आहेत?
हम्म. बरोबर आहे. नाही माझं तर म्हणणंच नाही सोडा, मी शांतच होतो रात्री, माझा काहीच प्रॉब्लेम नव्हता.
हम्म.
मी त्याला सांगत होतो आपल्या मग बोलू बसू सांगू करू, ते ऐकायच्या मनस्थितीतच नव्हता. मला वाटत होतं की तो भांडणं करण्याच्या तयारीनं चालता.
अवस्थेत आहे त्याच्या.
हां
नाही नाही, बरोबर आहे, तो करतोय तो पण खराब आहे, मान्य आहे. पण मी काय तो एक चांगला सज्जन सोजवळ मुलगा आहेस गणेश तू.
हां.
मी तुला प्रत्येक वेळेस बघत आलोय बरं का. आणि तुला दुसरी गोष्ट मला सांगायची काय होती की आपण एकाच महापुरुषाच्या जयंत्या करतोय, त्यामुळं आपल्याला असा वाद वाढवायचा नाही किंवा समाज एकत्रित आणण्यासाठी जे आपण आता लोकमान्य टिळकांनी आजपर्यंत जे आपल्या शिवजयंती असेल, गणेश जयंती असेल किंवा कुठल्याही आपण ज्या जयंत्या महापुरुषांच्या करतो ते कशासाठी करतो माहिती आहे का?
हम्म, हम्म,
लोक संघटित झाली पाहिजे, एकत्रित झाली पाहिजे, जेणेकरून समाजाला काहीतरी त्याचा बोध झाला पाहिजे, त्यांचे विचार समाजापर्यंत पोहोचले पाहिजे, त्यासाठी आपण करतोय.
हम्म. बरोबर. हम्म.
बरोबर.
नाही अं, मी शांतच होतो हो रात्री, शब्द पण बोलत नव्हतो त्याला.
हम्म
मी तेच समजून सांगत होतो, बसू बोलू करू म्हणून, पण तो ऐकायच्या मनस्थितीतच नव्हता अजिबात.
हम्म. नाही बरोबर आहे गणेश, पण जाऊ दे. गणेश, तुझे आई वडील कुठे आहेत? लय दिवस झाले, मी त्यासाठी पण बोलवणारच होतो तुला दोन दिवसापूर्वी.
हां.
आई वडील कुठे आहेत तुझे?
ते काय त्यांचं काय म्हणतो आपण त्याला, कसं आहे, अं, त्यांना काय सांगितलेलं कळत नाही. मी सगळं समजून सांगतो त्या दोघांना पण, त्या ऐकायच्या मनस्थितीतच नसते, त्याच्यामुळे मी तो विषय कट केला.
आता दोन दोन तीन वर्ष झाले असतील, दोन तीन वर्ष झाले असतील तुझ्या आई वडिलांशी संपर्क तुटलाय.
सध्या दोन वर्ष झालं. हा. हम्म.
मग गणेश, मला सांगण्याचं तात्पर्य काय तुला सांगू का?
हम्म.
मला असं सांगायचं आहे गणेश, मला एवढ्यासाठीच मी तुला इथं बोलवलंय.
हम्म.
मला सांगण्याचा उद्देश असा होता, आपण चारशे चारशे पाचशे वर्षाखालचे, दोनशे दीडशे वर्षाखालच्या महापुरुषांच्या जयंत्या करतो, बरोबर?
हम्म.
अर्थार्थी आपल्याला त्यांच्याबद्दल काही कल्पना नाही, त्यांच्याबद्दल काही माहिती नाही, फक्त आपण इतिहास वाचलाय.
हम्म.
पण आपल्याला महापुरुष दाखवले जे आईवडिलांनी, ते आपले आईवडील एक तीस चाळीस वर्षाखाली जन्मले असतील किंवा आपल्याला जन्म दिलेले आहे तीस चाळीस वर्षाखाली जन्मले, त्या आईवडिलाबद्दल आपल्याला आदर नाही, त्यांच्याबद्दल आपल्याला किंमत नाही, त्यांच्याबद्दल आपल्याला इज्जत नाही.
हम्म. हम्म. बरोबर. बरोबर. हम्म.
आणि या महापुरुषासाठी, पुतळ्यांसाठी अर्थात आपण भांडतोय.
हा. हम्म.
मी म्हणत नाही महापुरुषांसाठी भांडलंच पाहिजे, महापुरुषांचा विचार सर्वत्र मांडला पाहिजे, सर्वत्र गेला पाहिजे.
नाही नाही, मी माझं म्हणणं काय आहे, हे जे आता महापुरुष आहेत, आपण ज्यांच्या जयंत्या करतोय, त्यांचं जर तुम्हाला त्यांचं अं, काय म्हणतो आपण त्याला, अं, आता शिवाजी महाराजांचं घ्या.
हम्म हम्म
शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातींना घेऊन स्वराज्य स्थापन केलं.
बरोबर.
बाबासाहेबांनी अं, सगळ्या जाती धर्मांना एकत्र करून संविधान लिहिलं.
शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, त्यांनी सांगितलं, बरोबर आहे.
हा, संविधान लिहिलं. मग मला सांगा, अशा महापुरुषांच्या विषयी जर आपण एकमेकांविरोधच भांडायला लागलो तर त्यांना काय वाटेल?
हम्म हम्म
किंवा मग त्यांचा जो इतिहास आहे त्या इतिहासाविरुद्ध जर आपण सगळेच वागायला लागलो तर काय उपयोग आहे?
हम्म मग तेच म्हणतो ना, मग एकत्रित यायला पाहिजे आपण.
हा.
त्याचा पूर्ण काय आहे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा.
हा.
आपण शिकलो पाहिजे, एकत्रित आलो पाहिजे. मग मला हेच म्हणायचं आहे ना, आज आपण त्या महापुरुषांसाठी एवढं भांडायला लागलोय.
हम्म. हा.
मला सांगण्याचं तात्पर्य हेच आहे पुन्हा एकदा तुला की आपण चाळीस वर्षाखाली, आपल्या तीस पस्तीस वर्षाखाली आपल्या आई वडिलांनी जन्म दिला, त्यांच्याबद्दल आपल्याला काहीच वाटायला तयार नाही.
हा, आणि विशेष विशेष म्हणजे आपण आई बापाचा विचारच नाही करत त्या गोष्टीत.
आणि हा मग आता
आई बापांनी ज्या जी दुनिया दाखवली आपल्याला, त्याच आई बापांविरो विषयी आपण इतरांसमोर त्यांच्याविषयी वाईट बोलतोय.
मग
याचं जरा म्हणजे चिंतन करण्याची गोष्ट आहे.
हा मग मला तेच त्यासाठीच तुला मी विचारतो. तुला तूच आता स्पष्टपणे काय म्हणला की स्पष्टपणे सांगतोय, मला दोन तीन वर्ष झाले आईवडिलांचा संपर्क तोडलाय.
हम्म.
आपण तीस पस्तीस वर्षाखाली ज्यांनी जन्म दिला त्यांचा विचार करत नाही, आणि तीन तीन चार चार वर्षाखालच्या महापुरुषांसाठी आपण भांडतोय. महापुरुषांनी जे पण हे घडवलंय, त्यांनी आई वडील सोडले होते का?
हम्म.
त्यांनी त्यांचे आई वडील सांभाळून केले सगळं. मग मला हेच सांगण्याचं धोरण आहे की आपण आई वडील आपले सांभाळून, आपला समाज सांभाळून, त्यांनी सांगितलंय एकत्रित आल्याशिवाय कुठलंही स्वराज्य निर्माण झाले नाही किंवा कुठलेही का संविधान लिहिलं गेलं नाही किंवा कुठलीही गोष्ट अशी झाली नाही की एकत्रित आली तरच सोपं आहे.
हम्म. हम्म. संविधान लिहिलं गेलं नाही. हम्म.
मग गणेश, मला सांगण्याचं तात्पर्य आता एवढंच आहे की आपण आपल्या आईवडिलांना, आपल्या बंधू जे समाज बांधव आहेत त्यांना आणि एकत्रित केलं पाहिजे.
हम्म.
मग ते अशा जातीभेदात जे अडकून किंवा आपण जातीवाद करण्यापेक्षा आपण समाजासाठी काहीतरी देणं लागतो, हे ह्या तरुण पिढीला तुमच्या लक्षात आलं पाहिजे.
हम्म.
ह्यासाठी मी तुला बोलवलंय, कारण तुझ्यासारखा होतकरू मुलगा भटकून जायला नको आहे आम्हाला.
हम्म.
मग त्यासाठी माझं आता म्हणणं एकच आहे की तुम्ही आपल्या पहिले आई वडील, समाज बांधव एकत्रित करा, आई वडिलांची चौकशी करा, त्यांचा विचार करा. महत्वाची गोष्ट कसं असतं, तेही आता आपल्याला काही दिवसानंतर पुतळ्यातच दिसणार आहे, बरोबर?
हम्म.
पण त्यांचा विचार कोण करणार? आपण जर या भांडणातच वेळ घालवायला लागलो तर आपला उपयोग काय होणार ना?
हम्म.
का असं होणार नाही.
बरोबर आहे की.
मग तेच आता माझं एवढंच सांगणं आहे की आता काही जरी झालं तरी आपण पुढच्या वेळेची जयंती दोन्ही दोन न होण्यापेक्षा दोन होण्यापेक्षा हा ह्याच्यावर जास्त विचार करू.
दोन्ही एकत्र कशा होतील याच्यावरती विचार करू.
बरं गणेश, आता तुला भरपूर तू पण मला वेळ दिलाच.
आता मी पहिला पप्पा मम्मीला फोन करतो, त्यांना घरी बोलवून घेतोय, कारण लय दिवस झाले त्यांना बघितलं नाही मी, दोन अडीच वर्ष तीन वर्ष होत आले आता.
बर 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 बर
मी पहिला त्यांना कॉल करतो, घरी बोलवून घेतो किंवा मी स्वतः जातो त्यांच्याकडे आणायला.
मला हेच हेच पाहिजे होतं गणेश तुझ्याकडून.
कारण आणि तुम्ही माझे डोळे उघडले या मुद्द्यावरून खरंच.
नाही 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 हेच पाहिजे होतं मला. जे तुला समजलं ना एवढंच भरपूर झालंय.
कारण आजकालच्या मुलांना कसं झालंय, इस्टेट असेल तर आईबाप, इस्टेट आईबापांनी जर इस्टेट नावावर केली असेल तर आईबाप, तर त्या आईबापांनी कोणाकडे बघायचं?
हम्म हम्म बरोबर आहे ना.
एकदा इस्टेट नावावर केल्यानंतर
मग अरे हेच तर गणेश, हेच तर समाजातल्या बऱ्याच लोकांना कळायला तयार नाही की आपण काय करतो, आपण काय चाललोय, आपला रस्ता भरकटतोय का.
हम्म
मग असं कुठं तर तुझ्यासारख्या एका समजदार पोराला सांगितलं, तू पुढं बऱ्याच लोकांना सांगण्यासारखा मुलगा आहेस, त्याच्यामुळे मी तुला बोलवलंय गणेश.
हम्म हम्म
लक्षात आलं का तुझ्या? बरं ठीक आहे, पप्पा मम्मीला फोन कर.
चालतंय. मी काय करतो आता, पप्पा मम्मीला डायरेक्टली आणायला जातो, घेऊन येतो आणि घरी आणून ठेवतो.
हा
आता बस झालं, कारण लय दिवस झाले मी भेटलो नाही त्यांना आणि सतत त्यांचा विचार डोक्यात गोंधळतोय.
हा
येतो मी, चला येऊ का मग?
ठीक आहे, ये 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 ये.
राम राम मंडळी, कशा आहात?
राम राम.
मजेत ना? मजेत तर असायलाच हवं. आता जो आम्ही प्रोग्राम कार्यक्रम दाखवला ते दाखवण्याचं एकच कारण होतं, जयंती जे साजऱ्या केल्या जात आहेत त्या महापुरुषांच्या, ज्या कुणी जर कोणाचं मन दुखावलं तर प्रथमतः आम्ही तुमची माफी मागतोय, कारण आमचा हेतू नाही तुमचं मन दुखायचं, फक्त तो जाती धर्माचा वाद आहे तो दूर करण्याचा या व्हिडिओमधून आम्ही प्रयत्न केला.
जर आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि तुम्ही तुमची प्रतिक्रिया आम्हाला द्या की जेणेकरून पुढचा व्हिडिओ करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन भेटेल. धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.